जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये इतकी मदत आता जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा पंचवीस टक्के प्रमाणे मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मंजूर झालेल्या एकूण पीक विमा रकमेपैकी एक हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचे आतापर्यंत वितरण झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता उर्वरित रकमेचे हे वाटप लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करावे असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेत सहभाग घेतलेल्या म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता याच महिन्यामध्ये म्हणजेच की जानेवारी महिन्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वर्ग करावे असे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता याच महिन्यामध्ये म्हणजेच की जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत आणि असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विमा कंपन्यांना दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.